कटेंगे तो बटेंगे पाहिलं, औरंगजेबाची कबर पाहिली, संतोष देशमुख हत्या प्रकरण पाहिलं, शिक्षकांचं आंदोलन बघितलं, एस टी कर्मचाऱ्यांचं आंदोलन बघितलं. एकंदरीत जेव्हा जेव्हा काहीतरी ट्रेंडिंग घडतं त्यातील संतोष देशमुख यांची हत्या हा एक वेगळा विषय, पण त्या व्यतिरिक्त औरंगजेबाची कबर, कटेंगे तो बटेंगे, लाडकी बहीण योजना किंवा मग एस टी कर्मचाऱ्यांचं आंदोलन, तुम्हाला असं वाटत नाही का निवडणुकांच्या तोंडावरती एक ट्रेंड बनवला जातो? मग कधी पहलगाम अटॅक होतो, कधी सर्जिकल स्ट्राईक होती, कधी राम मंदिर होतं. म्हणजे निवडणुकांच्या अगोदर भाजपाकडून कुठली तरी एक स्ट्रॅटर्जीवर काम केलं जातं. दोन महिने अगोदर तो विषय रनिंग केला जातो आणि दोन महिन्यांसाठी तो चालवायचा आहे अशा सुद्धा सूचना दिल्या जातात असा अंदाज असतो. अगदी ही जी स्ट्रॅटर्जी होती तीच स्ट्रॅटर्जी त्यांच्यावरच उलटी पाडण्याचं काम सध्या ठाकरेंकडून होत आहे. नाही म्हणजे तुमचा दुबे बोलला की मराठी माणूस आमच्या जीवावर जगतोय, आमच्या जीवावर दोन टायमिंगची भाकर खातोय. त्या खासदार दुबेवर स्पष्टीकरण देताना देवेंद्र फडणवीसांशी अक्षरशः ततमम झाली. काय म्हटले फडणवीस, एकदा ऐका.
निशिकांत दुबे यांचं जर तुम्ही पूर्ण ऐकलं तर ते संघटनेच्या संदर्भात बोलले आहेत. ते मराठी माणसाला त्यांनी <clears throat> सरसकट त्या ठिकाणी म्हटलेलं नाही. तथापि माझं मत असं आहे की अशा प्रकारे बोलणं योग्य नाही आहे, कारण त्याचे जे अर्थ निघतात ते अर्थ हे लोकांच्या मनात संभ्रम तयार करतात. मी पुन्हा एकदा सांगतो की मराठी माणसाचं ऐतिहासिक योगदान या महाराष्ट्रामध्ये <clears throat> प्रचंड मोठं आहे.
तुम्ही जर हा विषय नीट ऐकला असेल तर दुबे जे बोलतायत ते ठराविक संघटनेविषयी बोलतायत, ते सरसकट मराठी माणसाला बोलत नाही. <clears throat> परंतु तरी सुद्धा ते जे बोलले त्याचं समर्थन होऊ शकत नाही. इतकी लाचारी. अहो महाराष्ट्रावर कोणीतरी बोलतंय, महाराष्ट्रातील मराठी लोक, महाराष्ट्रातील मी म्हणते माणूस, मराठी लोक शब्द बाजूला करा, मराठी महाराष्ट्रातील माणूस हा यांच्या जीवावर जगतोय असा महाराष्ट्राच्या बाहेरील एखादा खासदार बोलतो आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री तो आपल्या पक्षाचा का असेना त्याला खडेबोल सुनावण्याऐवजी त्याच्या वक्तव्याची चिरफाड करून ते असे नाही ते तसे बोलले हे सांगतात. यापेक्षा लाजीरवाणी दुसरी गोष्ट असू कोणती शकते? आणि त्या दुबेला मराठी माणसाची ताकद दाखवणं गरजेचं होतं. इथे बाहेरचा एखादा खासदार आपल्या राज्यावर बोलतोय आणि आपल्या राज्यातील मुख्यमंत्री समर्थन दर्शवतायत किंवा त्याचीच पाठराखण करतायत ही एक बाजू आहे, आणि दुसरीकडे आपल्याच महाराष्ट्रातील एक मराठीसाठी लढणारा नेता म्हणजे राज ठाकरे जेव्हा अयोध्याला जायचं म्हणतात तेव्हा एक बीजेपीच्याच खासदार बृजभूषण सिंह त्यांना इथे पाऊल ठेवून दाखवा म्हणून ओपन चॅलेंज करतो आणि तिथे आपण सगळे गप्प राहता. ही कुठली पॉलिसी? एकीकडे एकनाथ शिंदे जय गुजरात म्हणतात, दुसरीकडे पाठराखण करण्यासाठी प्रताप सरनाईकांना मीरा भाईंदरमध्ये पाठवतात. हाताशी काय आलं? जय गुजरातच्या घोषणा, पन्नास खोक्यांच्या घोषणा लोक मान्य करायला तयार नाहीयेत. ह्या ज्या दुटप्पी भूमिका होत आहेत या दुटप्पी भूमिका लोकांना पचत नाहीयेत आणि त्यामुळे अनेक अंगाने प्रश्न निर्माण झालेले आहेत. जी कायमस्वरूपीची आतापर्यंतची बीजेपी स्ट्रॅटर्जी राहिली की एखाद्या मुद्द्याला तोपर्यंत तापवायचं जोपर्यंत आपल्या हाताशी काही विषय निघत नाही किंवा आपला विषय निघत नाही, तीच स्ट्रॅटर्जी सध्या ठाकरेंकडून वापरली जाते. मराठी एके मराठी. राज ठाकरे आणि राज ठाकरेंच्या सोबतीला उद्धव ठाकरे दोघांनीही मिळून जो मराठी अस्मितेचा लढा उभा केलाय तो कुठे जाऊन थांबणार हा प्रश्न आहे. बरं, टॅकल कसं करायचं? त्याला तुम्ही म्हणणार आहे अमुक अमुक लोकांचा असा असा विषय, तमुक तमुक लोकांचा तसा विषय, याच्या मागे शरद पवार आहे, त्याच्या मागे ठाकरे आहेत. डायरेक्ट मराठी आणि मराठी हाच एकमेव मुद्दा घेऊन जर ठाकरे रिंगणात आलेले आहेत तर महापालिका निवडणुका आणखी सहा महिने जरी लांबवल्या तरी मराठी या विषयाला टॅकल कसे करणार हा प्रश्न तयार होतो. एकतर मीरा भाईंदरमध्ये मनसेच्या मोर्चाला परवानगी न मिळणे आणि त्या ठिकाणी होणाऱ्या व्यापाऱ्यांच्या मोर्चाला परवानगी मिळणे, हा जो मनसेने कालपासून उचललेला मुद्दा आहे तो महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामध्ये पोहोचला की इकडे मराठी मुद्द्यासाठी मोर्चा होऊ देत नाही आणि तिकडे त्यांच्या मोर्चाला परवानगी मिळते. बाहेरच्या राज्यातील येणारा एखाद्या व्यापारी जो आपल्या लोकांच्या जीवावर पोट भरतो तो व्यक्ती सांगतो आम्ही मराठी बोलणार नाही, मराठी भाषेची पाठराखण करायची सोडून तुम्ही अमराठी लोकांवर कसा अन्याय होता हे सांगतायत. प्रश्न आहे. आणि या सगळ्या प्रश्नांच्या भोवऱ्यामध्ये सध्या महायुती सरकार अडकलंय आणि हे आहे ठाकरेंचं पहिलं चक्रव्यूह. दोन्ही ठाकरे एकत्र अजून आलेही नाहीये, त्यांची थेटपणे घोषणा युतीची झालेली नाहीये, फक्त एकच मुद्दा उचललाय आणि तो मुद्दा दिवसेंदिवस चिघळत चाललाय. कसं टॅकल करणार? शरद पवार शरद पवार सुद्धा या ना त्या अँगलने, भलेही मराठीच्या मुद्द्यासाठी त्यांनी रिंगणात न येऊ द्यात, पण मराठी मुद्द्याला त्यांनी पाठिंबा दर्शवलाय. शरद पवार जिथे जिथे छोट्यात छोटा असो किंवा मोठ्यात मोठं आंदोलन असू द्या, मध्ये स्पर्धा परीक्षेचा एम पी एस सीच्या पोरांचं आंदोलन झालं तर शरद पवार तिथे पोहोचले होते. आज शिक्षकांचा विषयांचं आंदोलन शरद पवार तिथे पोहोचतायत. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाचा विषय होता, शरद पवार तिथे पोहोचले. छोट्यात छोटं आणि मोठ्यात मोठं आंदोलन जे आहे ते आंदोलन शरद पवारांच्या माध्यमातून हाताळलं जात आहे. दोन स्ट्रॅटर्जी ऍक्टिव्ह आहेत.
एक शरद पवार, शरद पवार आणि शरद पवारांनी दिलेल्या आंदोलनांना पाठिंबा. दुसरी स्ट्रॅटर्जी मराठीचा मुद्दा, मराठीचा मुद्दा आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी तो लावून धरलेला विषय. आणि तिसरीकडे एकनाथ शिंदेकडून जय गुजरातची घोषणा आणि चौथीकडे फडणवीसांकडून दुबेच्या वक्तव्याची चिरफाडऐवजी पाठराखण. या सगळ्या गोष्टी महायुतीला चक्रव्यूहात अडकवण्यासाठी पुरेशा आहेत आणि हे चक्रव्यूह भेदणं पुढच्या काळात कठीण आहे. पण ज्या ज्या स्ट्रॅटर्जी भाजपा निवडणुकांच्या अगोदर आखतं त्या स्ट्रॅटर्जीच्या त्याच डोक्याचा वापर करून ठाकरेंनी त्यांची चाल त्यांच्यावर उलटी पाडली. कसं पाहता या मुद्द्याकडे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.